केंद्रीय मंत्री भागवत कराड यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जायकवाडी धरणावरील 15,000 एकरातील तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प लढा लढवायची शक्यता असून आज जायकवाडी धरणावर 10,000 मच्छीमारांनी जलसमाधी आंदोलन दुपारी 12 वाजेपासून सुरू आहे. मात्र पोलिसांनी आंदोलकांना रोखले म्हणून हजारो आंदोलन धरणावर पहाटे व रात्रीपासून जायकवाडी धरणावर जलसमाधी आंदोलनासाठी दाखल झाले.
जायकवाडी जलाशयातील नियोजित तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्यात यावे या मागणीसाठी कहार, भोई आणि भिल्ल समाजाचे शेकडो मच्छीमार अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. हा प्रकल्प रद्द न झाल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा मच्छीमारांनी दिल्यानंतर रात्रीच मोठ्या प्रमाणावर जलसमाधी आंदोलनासाठी दाखल झाले. केंद्र सरकारच्या अधीन असलेल्या नॅशनल थर्मल कॉर्पोरेशन लिमिटेड मराठवाड्यातील जायकवाडी धरण जलाशयात तरंगते सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कामाचे प्रस्ताव देण्यात आला. हा सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यास 23,000हून अधिक मच्छीमारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होत असल्याची भीती या जलाशयावर अवलंबून असलेल्या मच्छीमारांना आहे. तसेच या प्रकल्पामुळे जायकवाडी जलाशयामध्ये असलेले सर्व मासे ऑक्सिजनविना मरण पावतील अशी देखील भीती असल्याने सरकारने तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा घेतलेला निर्णय तातडीने रद्द करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. maharashtra राज्यातील गोदावरी मराठवाडा विभागातील जलाशयावर तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी प्रकल्पावर काम करीत असलेल्या सहाय्यक सल्लागार कंपनीकडून तरंगते सौर ऊर्जा उभारण्याची बाबत प्रकल्पासाठी व्यवहार अहवालासाठी निविदा ऑनलाईन प्रसिद्ध झाला आहे. या प्रकल्पात होणार असल्याने जायकवाडी धरणाच्या पाण्यावर नगर व संभाजीनगर जिल्ह्यातील 1 लाखाहून अधिक मच्छीमारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होणार आहे. यामुळे हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही, असा इशारा जायकवाडी मच्छीमार संघर्ष कृती समितीने दिला आहे. त्याच अनुषंगाने आज दुपारी 12 वाजता जायकवाडी धरणावर जलसमाधी आंदोलन करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.